नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या prakashvedh या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आम्ही दररोज या चॅनलवर घेऊन येत असतो. तर आजची गोष्ट आहे वाईटाचा शेवट वाईटच होतो. एका जंगलात चार चोर राहत होते. ते चार जण मिळून चोरी करत होते आणि जो काही माल त्यांना मिळायचा तो ते समभागात वाटून घ्यायचे. तरीही ते चारही एकमेकांशी प्रेमाने राहायचे, पण त्यांच्या अंतःकरणात एकमेकांशी ईर्ष्या होती. ते सर्व मनोमन विचार करत होते, जर एखाद्या दिवशी मोठा माल मिळाला तर मी माझ्या सहकाऱ्यांना मारून सारा माल हडप करीन. ते संधी शोधत होते, पण आतापर्यंत तशी संधी त्यांना मिळाली नव्हती. हे चोर दुष्ट व स्वार्थी प्रवृत्तीचे होते. एके रात्री ते चोरी करण्याच्या मोहात इकडे तिकडे फिरत होते. त्यांनी एका सावकाराच्या घरात घुसून सोने, चांदी, हिरे, मोती, रुपये, पैसे सर्व लुटून पळाले. पोलिसांचा संशय टाळण्यासाठी त्यांना 2 दिवस जंगलात विना अन्नपाणी भटकावे लागले. सावकाराने चोरीची तक्रार पोलिसात दिली होती. सावकाराची पोलीस विभागात चांगली ओळख होती. चोरांना पकडण्यासाठी शहरात पोलीस सर्वत्र तैनात होते. जंगलातून बाहेर पडणे चोरांसाठी सुरक्षित नव्हते. चोरांची इच्छा होती की ते आणखी काही काळ जंगलात लपून राहतील. हळूहळू त्यांच्याकडे खाण्याचं पिण्याचं सामान संपत गेलं. काही दिवस त्यांनी उपाशी भुकेला तोंड दिलं, पण जेव्हा भूक अनावर झाली तेव्हा त्यांनी शहरातून अन्न आणण्याचा निर्णय घेतला. एकमेकांशी सल्लामसलत करून दोन चोर शहरातील परिस्थिती बघायला आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी जेवण घेऊन यायला शहरात गेले. शहरात त्यांनी पोटभर जेवण केलं आणि बरीच दारू पिली. त्यानंतर त्यांनी योजना आखली की ते सहकाऱ्यांना मारून सारा माल स्वतः हडप करतील. दोघांनी योजनेला अंमलात आणण्यासाठी जेवणात विष घातलं आणि जंगलाकडे परत येऊ लागले. त्यांच्या मनात हेच विचार चालू होते की जेवण खाल्ल्यावर जंगलात थांबलेले त्यांचे ते मित्र चोर मरतील आणि मग मी हा माझ्यासोबतचा देखील मारेन आणि सर्व माल माझ्या ताब्यात करीन. दुसरीकडे जंगलात थांबलेले बाकी दोन सहकारी मित्रांनीही ठरवलं की जेव्हा ते मिळतील तेव्हा त्यांचाही धडा घ्यायचा आहे आणि सारा माल हडपायचा. जेव्हा शहरातून जेवण घेऊन आलेले दोघे जंगलात पोहोचले तेव्हा जंगलात असलेले दुसरे दोन चोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला करून त्यांना ठार मारले.
जेवणात आधीपासूनच विष घातलेले असल्यामुळे ते विषारी अन्न खाल्ल्यामुळे जंगलात थांबलेले ते दोघे चोरही तडफडून तडफडून मृत्युमुखी पडले. अशा प्रकारे वाईटाचे कर्म त्यांना परत भेटले. म्हणून म्हणतात की वाईटाचा अंत नेहमी वाईटच होत असतो. शिक्षा. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की मनुष्याने वाईट काम करू नयेत, कारण वाईटाचा अंत वाईटच होत असतो. गोष्ट आवडली असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. धन्यवाद.